आई, धर खीर तुझ्यासाठी.
अरे बापरे, झाली पण खीर.
खाऊन बघ कशी झाली आहे.
खूप छान झाली. घट्ट पण झालेली आहे. नंबर एक, नंबर एक झालेली आहे.
नमस्कार, मी प्रियांका. प्रियांकाच्या छोट्याशा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज माझी आजी खूप दिवसांनी घरी आली आहे, म्हणून मी तिच्यासाठी खिरेचा मस्त बेत केला आहे. खीर म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग आपण मोजक्याच साहित्यात आणि कमीत कमी वेळेत होणारी मस्त खमंग खीर बनवूयात. चला रेसिपीला सुरू करूयात. एका तव्यामध्ये दोन चमचे तांदूळ आपण खरपूस भाजून घ्यायचे. ते एका भांड्यामध्ये काढून त्याच्यामध्ये पाणी टाकून ते अर्धा तास ठेवायचं तसंच. त्याच्यानंतर आपण दूध तापवायला घेऊयात. दुधाला मस्त उकळी काढून घ्यायची. मी आधीच थोड्याशा पातेल्यामध्ये थोडंसं दूध काढून घेतलं होतं, त्याच्यामध्ये खवा मिक्स करून घेतला. तुम्ही बघू शकता हा मिक्स केलेला खवा. आता मी ह्या दुधामध्ये हा टाकते. मस्त. आता आपण हे हलवून घेऊयात. एक दोन ते तीन मिनटं आपण हे हलवून घेऊयात. त्याच्यानंतर जे आपण तांदूळ भिजवत ठेवले होते ते बारीक करून घेतलेत. आता मी हे खिरेमध्ये घालतीये. हे तांदूळ शिजण्यासाठी कमीत कमी पंधरा ते सोळा मिनटं लागतात. तोपर्यंत आपण हे चमच्यानी ही खीर हलवत राहायची. जर आपण हे हलवलं नाही तर ह्या तांदळाचे अशा गाठी गाठी होतात, मग ते खिरेमध्ये तोंडात गाठी गाठी येतात, ते चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे आपण हे खीर कंटिन्यू हलवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपण ॲड करूयात साखर. मला अर्धा लिटर दुधासाठी एक वाटी साखर पुरेशी झाली, तर मी आता साखर घालते आहे. साखर घातल्यानंतर आपण ही साखर विरघळेपर्यंत ही खीर हलवून घेऊयात दोन ते तीन मिनटं. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये आपण थोडं तूप गरम करून घेऊयात, दोन ते तीन चमचे. त्याच्यानंतर मी हे तूप या खिरेमध्ये घालते आहे. मी हे तूप आपण गरम गरम करून जेव्हा ह्याचा तडका आपण खिरेमध्ये टाकतो ना, ह्याची टेस्ट अप्रतिम लागते. तुम्ही नक्की हे तूप गरम करूनच खिरेमध्ये घाला. मस्त खूप छान खिरेचा वास येतोय. आता आपण मी ह्याच्यामध्ये विलायची पूड करून घेतली एक चमचा. आपण आता हे खिरेमध्ये ॲड करूयात. मस्त.
विलायची पूड टाकल्यानंतर आपण एक मिनटं खिरेला हलवून घेऊयात. त्याच्यानंतर एक काजू बदाम, चार पाच काजू चार पाच बदाम मी बारीक चिरून कट करून घेतले. आता मी या खिरेमध्ये घालते आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता. खिरेला आता मस्त आपण एक उकळी येऊन देऊयात. त्याच्यानंतर मी भाजक्या शेवया ह्याच्यामध्ये घालणार आहेत. भाजक्या शेवया आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतात, तर एक वाटी भाजक्या शेवया घेतल्या आहेत मी. आता मी या खिरेमध्ये टाकणार आहे. ह्याची टेस्ट या खिरेमध्ये खूप सुंदर उतरते, तुम्ही हे नक्की टाका. मस्त. आता हे टाकल्यानंतर आपण एक दोन ते तीन मिनटं ही खीर अशीच शिजून देऊयात. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण हा गॅस बंद करूयात. तुम्ही बघू शकता खीर थोडी घट्ट होण्यास सुरू झाली आहे आणि ही खीर जास्त घट्ट नाही करायची, कारण आपण ज्यावेळेस गॅस बंद करतो जशी ही खीर थंड होईल तशी तशी ही खीर अशी ॲटोमॅटिक घट्ट होते. त्याच्यामुळं आपण ही खीर जास्त घट्ट होऊन बंद नाही करायची. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला जर वे व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा आणि.